Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
इस्लामपूर शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याबाबत मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. इस्लामपूर शहरामध्ये विशेषतः टकलाईनगर, कोळीमळा, तिरंगा चौक, शिवनगर, मदिना कॉलनी, हवालदार कॉलनी, अजिंक्यनगर परिसरातील मोकाट कुत्र्यांचा लोकांना होणारा त्रास पाहता रस्त्याने ये जा करणाऱ्या लोकांना व शाळेत जाणाऱ्या लहान मुलांच्या पाठीमागेही कुत्री लागतात व ती लोकांना चावतात. त्यामुळे लोकांच्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. तरी या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार आहे. तरी आपल्या स्तरावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी रंजना पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला तालुका प्रमुख, शहर प्रमुख अनिता जंगम, दिलशाह शेख, शशी परवा, पुष्पा पाटील, प्रशांत कांबळे, संग्राम दमामे, रहीम हवलदार व इतर मान्यवरांनी केली आहे.
अ, रंजना पवार, वाळवा तालुका प्रमुख. आज आम्ही महिला घेऊन शिनी तिरंगा चौक ते हवालदार कॉलनी असो, टकलाईनगर, इस्लामपूर शहरात भटकी कुत्री फिरतात. अ, काल परवा कमीत कमी दहा जणांना कुत्री चावलेली आहेत आणि ह्याचा बंदोबस्त करावा म्हणून शिनी आम्ही नगरपालिकेत अर्ज दाखल केलेला आहे आणि प्रशासनानं जागं राहावं अशी नम्रतेची विनंती करून आलेलो आहे आणि दखल घेतो म्हटले ते.